डॉक्टर अजय तावरेंना अधीक्षक पदासाठी शिफारस पत्र देण्यावरून आमदार सुनील टिंगरेंनी स्पष्टीकरण दिलंय. लोकप्रतिनिधी असल्यानं अनेक जण माझ्याकडे शिफारस पत्र घेण्यासाठी येत असतात असं टिंगरेंनी म्हटलंय. Dr Tavare यांची ससूनच्या अधीक्षकपदी नियुक्ती करावी असं पत्र राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांनी लिहिलं होतं. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना लिहिलेलं पत्र व्हायरल झालंय. 26 डिसेंबर 2023 रोजी हे पत्र लिहिण्यात आल्याचं समजतंय. त्यावर टिंगरेंनी आता स्पष्टीकरण दिलंय. दरम्यान टिंगरेंनी पत्रात काय स्पष्टीकरण दिलंय पाहूयात. आज माझ्या शिफारस पत्रावरून ज्या batmya सुरू आहेत त्यावरून विषयाला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न सुरू आहे. वास्तविक मी एक लोकप्रतिनिधी असल्याने अनेक जण माझ्याकडे शिफारस पत्र घेण्यासाठी येत असतात. यामध्ये शाळा प्रवेश, वैद्यकीय उपचार, विनंती बदली या कारणांसाठी शिफारस पत्र नागरिक मागतात. प्रत्येक शिफारस पत्राच्या खाली कायदेशीर बाबींची पूर्तता करून योग्य ती कार्यवाही करावी असा उल्लेख असतो. त्यामुळे योग्य बाब असेल तरच संबंधित विभागाकडून कार्यवाही होत असते.